महाराष्ट्राचं राजकारण हे जेवढं सोपं आणि सरळ आहे ते तेवढंच गुंतागुंतीचं राहिले. सलग 12 वर्ष कुणाचाही विरोध न जुमानता अजातशत्रू म्हणून वावरलेले वसंतराव नाईक हे देखील मुख्यमंत्री म्हणून आपल्या राज्याने पाहिलेत आणि फक्त 48 तासात devendra fadnavis आंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होताना देखील पाहिले. पण या आधी असाही एक मुख्यमंत्री आपल्याला लाभला होता जो फक्त 9 दिवसच पदावर होता. ती व्यक्ती म्हणजे PK Sawant उर्फ परशुराम कृष्णाजी सावंत. काय होती त्यांची स्टोरी हेच आपण किस्से मुख्यमंत्र्यांचे या सिरीजमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. साल होतो 1962चं. त्यावर्षी महाराष्ट्र विधानसभेच्या 264 मतदारसंघांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या. स्वातंत्र्य चळवळीपासून काँग्रेसचा असलेला प्रभाव सगळीकडेच दिसून येत होता. या निवडणुकीत काँग्रेसने सर्व 264 जागा लढवल्या आणि त्यातल्या तब्बल 214 जागा जिंकून विधानसभेत एकतर्फी बहुमत मिळवलं होतं. काँग्रेसनंतर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाकडे केवळ 15 जागा होत्या. म्हणजेच पहिल्या क्रमांकाचा काँग्रेस आणि दुसऱ्या क्रमांकाचा शेकाप यांच्यामध्ये तब्बल 200 सदस्यांचं अंतर होतं. त्यानंतर प्रजा समाजवादी पक्षाला 9, कम्युनिस्ट पक्षाला 6, रिपब्लिकन पार्टीला 3 आणि समाजवादी पक्षाला 1 जागा मिळाली. या विधानसभेत 15 अपक्षही होते. मतांची टक्केवारी पाहता मतांमध्ये 51.22% वाटा काँग्रेसला मिळाला होता, तर शेकापला केवळ 7.5% मतांवर समाधान मानावं लागलं होतं. या विधानसभेची स्थापना झाल्यावर सभापतीपदी बाळासाहेब भारदे यांची निवड झाली. 1962 साली इंडो चायना युद्धानंतर यशवंतराव चव्हाण यांची संरक्षण मंत्रिपदी निवड झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्र सोडून केंद्रात जावं लागलं. त्यानंतर मारोतराव कन्नमवार यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ येऊन पडली. कन्नमवार यांच्यासारख्या अत्यंत सभ्य माणसावर आचार्य अत्रे यांनी टीकेची प्रचंड राळ उठवून दिली होती. त्या धक्क्यात कन्नमवार गेले आणि म्हणून 24 जानेवारी 1963ला PK Sawant यांना काळजीवाहू मुख्यमंत्री जबाबदारी स्वीकारण्यास सांगण्यात आलं. PK Sawant यांनी 4 डिसेंबरपर्यंत म्हणजेच फक्त 9 दिवस मुख्यमंत्रीपद सांभाळल्यानंतर वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर दुर्दैवी विलासाने PK Sawant हे हळूहळू महाराष्ट्र पटलावरून गायब होत गेले. PK Sawant हे मूळ कोकणातले. कोकण ही पुराणातल्या परशुरामाने तयार केलेली भूमी आणि त्याच भूमीतून येणारे परशुराम कृष्णाजी म्हणून त्यांचा उल्लेख आधुनिक परशुराम असा देखील केला जात होता. त्यांचा राज्याच्या राजकारणात येण्याचा प्रवास देखील तसाच भन्नाट राहिलाय, कारण त्यांनी सुरुवातीला आपलं अख्खं आयुष्य फक्त आणि फक्त विद्यादानाच्या कामासाठी अर्पण केलं होतं. म्हणून ते एका शाळेत शाळा मास्तर म्हणून काम देखील करू लागले होते. पण पुढे आवड आहे म्हणून त्यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं, कायदा विषयात पांडित्य प्राप्त केलं आणि त्याच जोरावर या माणसाने काँग्रेसच्या कामगार आघाडीचा घटक असलेल्या इंटक अर्थात इंडियन नॅशनल ट्रेड युनियन या संघटनेच्या बांधणीत महत्त्वाचं योगदान दिलं. पुढे त्यांनी काँग्रेसकडूनच मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाची निवडणूक लढवली व पहिल्यांदा ते नगरसेवक म्हणून निवडून देखील आले. नगरसेवक झाल्यावर इतर कामात अडकून पडण्यापेक्षा मुंबईच्या महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर नगरसेवकांसाठी खास प्रशिक्षण वर्ग राबवले. सर्व पक्षीय नगरसेवकांना एकत्र बसून अर्ज कसा करावा, प्रश्न उपस्थित कसे करावेत, चर्चेत मुद्दे कसे मांडावेत असे प्रश्न ते घेत असत. कदाचित भारतीय राजकारणाच्या इतिहासात अशा प्रकारचे वर्ग घेणारे ते एकमेव नगरसेवक असावेत. त्यामुळे बऱ्याच लोकांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. त्यामुळे असा व्हिजनरी माणूस फक्त नगरसेवक म्हणून राहू नये आणि महापालिकेच्या गलिच्छ राजकारणात अडकून पडू नये हे तेव्हाच्या काँग्रेस नेतृत्वानं जाणलं. यातूनच त्यांना वेंगुर्ला विधानसभेमधून आमदार म्हणून निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. ते 1952च्या निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर पुढे संसदीय सचिव म्हणून कामकाज करू लागले. याच दरम्यान यशवंतराव चव्हाणांची अभ्यासू नजर या माणसावर रोखली गेली. असा माणूस आपल्या मंत्रिमंडळात असावा म्हणून यशवंतरावांनी ते आमदार नसताना त्यांचा समावेश महाराष्ट्राच्या पहिल्या मंत्रिमंडळात केला. त्यावेळी PK Sawant यांच्याकडे कृषी खातं आणि गृह राज्यमंत्री पद अशी महत्त्वाची खाती देण्यात आली होती. या खात्यांचा कारभार करताना त्यांनी राहुरी, अकोले येथील कृषी विद्यापीठांची मुहूर्तमेढ रोवली. ग्रामविकासाच्या महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या योजनांची बैठक त्यांच्याच काळात मांडण्यात आली. त्यांनी कामे तर भरपूर केली, पण इथे लक्ष देण्यासारखी बाब म्हणजे सत्तेचा नसलेला मोह. सावंतांना सत्तेचा मोह अजिबात नव्हता. ते राज्याच्या मंत्रिमंडळात असताना तिकडं इंटकच्या अध्यक्षांचं निधन झालं. या कारणामुळे राज्यातील मंत्रिपदाचा राजीनामा देऊन इंटकची जबाबदारी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यांचा हा निर्णय यशवंतराव चव्हाणांच्या कानावर गेला तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी त्यांची मनधरणी केली. त्यामुळे ते थांबले सुद्धा. पण या घटनेची दुसरी बाजू होती की त्यांना सावंत यांच्यासारखा अभ्यासू मंत्री गमवायचा नव्हता. त्यानंतर यशवंतराव चव्हाण दिल्लीला गेले. मग मारुतराव कन्नमवार आले. त्यांचं पदावर असतानाच निधन झालं. त्यावेळी हंगामी मुख्यमंत्री म्हणून त्यांना तात्काळ जबाबदारी स्वीकारण्यास सांगण्यात आलं. पुढच्या 9 दिवसातच त्यांना या पदाचा कार्यभार वसंतराव नाईक यांच्याकडे सुपूर्द करावा लागला. कोणताही मोह न ठेवता हा नेता 9 दिवसाच्या कार्यभारातून मोकळा झाला.
असं म्हणतात की मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीत लॉबिंग करू असं सुद्धा त्यांना काही लोकांनी सांगितलं होतं, पण त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. पुढे ते 1972 पर्यंत विविध खात्यांचे मंत्री म्हणून काम करत राहिले आणि राजकारणातून बाजूला झाले. या मधल्या काळात त्यांच्या खाजगी आयुष्यात देखील बऱ्याच उलथापालथी झाल्या होत्या. अभिनेत्री वनमाला या त्यांच्या पत्नी होत्या. पुढे त्यांनी चित्रपटात काम करण्याचा निर्णय घेतला. श्यामची आईसारख्या चित्रपटात त्यांनी दर्जेदार भूमिका देखील वठवल्या होत्या. त्यातूनच पुढे त्यांचं घरातील अनेक बाबींकडे दुर्लक्ष होऊ लागलं. हळूहळू नवरा बायकोत खटके उडू लागले आणि पुढे त्यांचा घटस्फोट झाला. याचा सावंतांना प्रचंड मनस्ताप झाला होता. त्यातूनच हळूहळू ते सगळ्यातूनच विरक्त होत गेले आणि त्यांचा संसारातला आणि पर्यायाने राजकारणातला रसच संपला. पुढे सगळेच उपद्व्याप सोडून ते संन्यासी वृत्तीने जीवन जगू लागले. 2000 सालच्या ऑक्टोबर महिन्यात त्यांचं देहावसान झालं. शेती आणि शेतकऱ्यांसाठी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे तसंच राज्यात कृषी विद्यापीठांची मुहूर्तमेढ रोवल्यामुळे दापोली इथल्या कोकण कृषी विद्यापीठाला त्यांचं नाव देण्यात आलं. आज भलेही दादासाहेब नसतील, पण सत्तेचे मोह न ठेवता निरपेक्ष भावनेने काम करत राहणं हा त्यांचा गुण नक्कीच आजच्या राजकारण्यांसकट सगळ्यांनीच घेण्यासारखा आहे. तर ही होती एका दृष्ट्या राजकारण्याची स्टोरी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा पॉलिटिकल महाराष्ट्र. धन्यवाद.